इतकं हळवं होऊन जगू नका की समोरचा काळीज पोखरत राहील. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात आपुलकी, भावना, सहवेदना, प्रेम या संकल्पनांना खूप मोठं स्थान आहे. पण या गोष्टींची मर्यादा ओलांडली की त्या व्यक्तीच्या मानसिक आरोग्याला इजा पोहोचवतात. एखादी व्यक्ती अतिशय हळवी, हायली सेन्सिटिव्ह असेल तर ती जगाशी जुळवून घेण्यात, स्वतःला टिकवण्यात आणि इतरांच्या वागणुकीचा सामना करण्यात अडचणीत येते. इतकं हळवं होऊन जगू नका की समोरचा काळीज पोखरत राहील. या वाक्याचा अर्थ असा की जर तुम्ही सतत इतरांच्या भावना, शब्द, वागणूक यांना आपल्या अंतःकरणात खोलवर घेऊन दुःख साचवत राहिलात तर तुमचं मानसिक आरोग्य धोक्यात येऊ शकतं. या लेखात आपण हळव्या स्वभावाच्या व्यक्तींची मानसशास्त्रीय वैशिष्ट्य, त्यांची मानसिक त्रासांची शक्यता, यामागचं न्यूरोसायन्स आणि या गोष्टींचा सामना करण्यासाठी उपाय यांचा अभ्यास करूया. नंबर एक, हळवेपणा म्हणजे नेमकं काय? हळवेपणा म्हणजे भावनात्मक संवेदनशीलता. एखाद्या घटनेवर, शब्दावर, नकारावर किंवा सूक्ष्म बदलावरही तीव्र प्रतिक्रिया देणे, सतत चिंतेत राहणे, आत्मपरीक्षण करत राहणे, रडवलेपणा, इतरांच्या दुःखाने फार व्यथित होणे हे त्याचे लक्षण असते. मानसशास्त्रात याला highly sensory processing sensitivity S P S असे म्हणतात. वैज्ञानिकदृष्ट्या हळव्या लोकांची वैशिष्ट्य: त्यांच्या मेंदूतील घटक खोलवर प्रोसेस करतात. ॲमिगडाला नावाचा भाग अतिशय सक्रिय असतो. तो भावनिक प्रतिक्रिया नियंत्रित करतो. मिरर न्यूरॉन्स अधिक सक्रिय असल्यामुळे इतरांच्या भावना ते आपल्या मनात सहज अनुभवतात. सामाजिक सगळ्या संकेतांची तीव्र जाणीव असते. चेहऱ्यावरील भाव, आवाजातला टोन, सूक्ष्म संकेत. नंबर दोन, हळवे लोक मानसिक दृष्टिकोनातून कसे असतात? हळवेपणाचा गुणधर्म हा जन्मजात असतो. मानसशास्त्रज्ञ एलियन एरॉन यांनी हळव्या व्यक्तिमत्वावर भरपूर संशोधन केले आहे. त्यानुसार हळव्या लोकांमध्ये खालील वैशिष्ट्ये आढळतात. स्वतःला सतत दोष देणे. ते इतरांनी काही बोललं की लगेच स्वतःबद्दल वाईट वाटून घेतात. काही चुकलं असेल की काय असा विचार त्यांना पोखरत राहतो. इतरांच्या भावना स्वतःवर घेणे. कोणी दुखावलेला असेल किंवा चिडलेला असेल तरीही त्यांचा स्वतःकडेच दोष घेण्याचा कल असतो. संबंधात स्वतःला हरवून बसणे. ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी स्वतःला विसरणे, आपली मतं बाजूला ठेवणे हे त्यांचं नेहमीचं असतं. आत्मगौरव कमी असतो. ते स्वतःबद्दल कमकुवत भावना बाळगतात. त्यांना स्वतःचं मत ठामपणे मांडता येत नाही. नंबर तीन, इतकं हळवं होणं हानिकारक का ठरतं? मनाचं सतत थकलं जाणं. हळव्या व्यक्तीला प्रत्येक प्रसंगांचा, प्रत्येक नात्याचा खोलवर विचार करावा लागतो. सतत मन थकलेलं असतं. इतर फायदा घेतात. अशा व्यक्ती सहजपणे पीपल प्लीजर बनतात. त्यांचं हो म्हणणं इतकं सहज असतं की इतर लोक त्यांचा फायदा घेत राहतात.
मारक निर्णय घेणे. ते नातं तुटू नये म्हणून स्वतःच्या भावनांचा गळा घोटतात. ते अनेकदा चुकीच्या नात्यात अडकलेले राहतात. दीर्घकाळ नैराश्याची शक्यता. हळवे लोक सतत आत्मचिंतन करत राहतात. यामुळे generalized anxiety disorder, major depressive disorder यासारख्या आजारांची शक्यता वाढते. फ्रस्ट्रेशन आणि आत्मद्वेष. सतत मीच वाईट असं वाटत राहिलं की आत्मद्वेष निर्माण होतो. हळूहळू राग आत साठतो आणि आत्मसन्मान कमी होतो. नंबर चार, हळवेपणामागे असलेली मानसशास्त्रीय कारणं. बालपणातील संवेदना. बालपणात जर भावनिक सुरक्षितता कमी असेल, सतत टोचणारी भाषा ऐकावी लागली असेल, तर व्यक्ती अधिक भावनिक बनते. अनुवंशिक प्रभाव. हळवेपणा ही एक अनुवंशिक प्रवृत्ती आहे. काही लोकांचा मेंदूच अधिक संवेदनशील असतो. ट्रॉमा किंवा इमोशनल निग्लेक्ट. भावनिक दुर्लक्ष किंवा मानसिक आघात, ट्रॉमा झाल्यावर माणूस अधिक हळवा बनतो. त्याला रक्षणाच्या गरजेतून प्रत्येक गोष्ट खोलवर जाणवते. एम्पॅथेटिक पर्सनॅलिटी टाईप. हळवे लोक बहुधा इम्पॅथ असतात. ते इतरांच्या वेदनांना स्वतःवर घेतात. यामुळे त्यांना इमोशनल स्पॉन्ज ही संज्ञा वापरली जाते. नंबर पाच, काळीज पोखरणं म्हणजे नेमकं काय? हा एक रूपकात्मक शब्द आहे. याचा अर्थ असा की समोरची व्यक्ती तुमच्या हळव्या स्वभावाचा फायदा घेत राहते, तुमच्यावर दोष ढकलते, अपराधी भावना निर्माण करते, तुमचं अस्तित्वच खायला उठते. हे जास्त वेळ चाललं तर तुम्ही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य गमावता. तुमची वैयक्तिक सीमा मोडल्या जातात. गिल्ट, ऑब्लिगेशन आणि सेल्फ सॅक्रिफाईस यामध्ये आयुष्य अडकतं. नंबर सहा, स्वतःला सावरण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. इमोशनल रेग्युलेशन शिकणं. आपल्या भावना स्वीकारा, पण त्यांचं नियंत्रण शिका. Feeling deeply is okay, but reacting instantly is not. Personal boundaries तयार करा. हो म्हणण्याआधी स्वतःला विचारा, हे मला योग्य वाटतंय का? नो म्हणणं हा अहंकार नाही, तर स्वतःचं रक्षण आहे. Self validation. माझ्या भावना योग्य आहेत हे स्वतःला सांगा. इतरांनी स्वीकारण्याआधी स्वतःला स्वीकारा. Mindfulness and grounding techniques. ध्यान, श्वसन, जर्नलिंग यांचा उपयोग करा. जेव्हा भावना अनियंत्रित होतील तेव्हा स्वतःला शांत करण्यासाठी पाच चार तीन दोन एक टेक्निक्स वापरा. ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन. भावनात्मक ब्लॅकमेलिंगला बळी न पडता आपल्या भावना थेट आणि सौम्यपणे व्यक्त करा. मला असं वाटतं हे वाक्य वापरा, तू नेहमी याऐवजी. थेरपी किंवा समुपदेशन घेणे. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी सीबीटीमध्ये विचारांच्या चुकीच्या पद्धती ओळखता येतात. Inner child healing, self compassion therapy यांचाही उपयोग होतो. नंबर सात, हळवेपणा म्हणजे दुबळेपणा नाही. ही एक महत्त्वाची बाब आहे. हळवेपणा म्हणजे सहवेदना असणं, गहीवर येणं, इतरांच्या वेदना समजून घेणं.
याचा सकारात्मक उपयोग कला, लेखन, थेरपी, समाजसेवा, पालकत्व अशा अनेक क्षेत्रांमध्ये होतो. फक्त ते नियंत्रित स्वरूपात वापरणं गरजेचं आहे. नंबर आठ, सामाजिकदृष्ट्या हळव्या लोकांची भूमिका. हळवे लोक समाजात विश्वासाचं वातावरण निर्माण करतात, प्रेमाने जगण्याची शिकवण देतात, संवादात नजाकत आणतात. पण हाच गुण स्वतःवर उलटला तर आत्मविनाशक ठरतो. म्हणूनच हळव्या लोकांनी स्वतःचं इमोशनल आर्मर तयार करणं गरजेचं आहे. इतकं हळवं होऊन जगू नका की समोरचा काळीज पोखरत राहील. हे वाक्य म्हणजे एक मानसिक सल्ला आहे. याचा अर्थ असा नाही की हृदय कठीण करा, तर इतकं हळवं होऊ नका की इतरांची वागणूक तुमचं जीवन पोखरत जाईल. हळवेपणा जपताना त्याच्या मर्यादा पाळणं, भावनांवर सुसंवाद साधणं आणि स्वतःच्या गरजांना प्राधान्य देणं ही मानसिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यावश्यक बाब आहे. Feeling deeply is not a weakness, but letting others dig through your soul without permission is. हळवे राहा, पण स्वतःची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे. कारण मानसिक ताकद म्हणजे दुसऱ्यांना झिडकारणं नाही, तर स्वतःला सांभाळणं आहे. धन्यवाद. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.